महाराष्ट्रातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर शेती राजकीय सामाजिक क्रीडा मनोरंजन आणि बरच काही तुम्ही पाहताय शिवगर्जना न्यूज आवाज सर्वसामान्य जनतेचा मान्य अध्यक्ष महोदय मी आपणास व आपल्यामार्फत या सभागृहाला खालील मंत्र्यांचा परिचय करून देत आहे श्री चंद्रशेखर कृष्णराव बावनकुळे श्री राधाकृष्ण एकनाथराव विखे पाटील श्री हसन मियालाल मुश्रीफ श्री चंद्रकांत दादा बच्चू पाटील श्री गिरीश दत्तात्रय महाजन श्री गणेश रामचंद्र नाईक श्री गुलाबराव रघुनाथराव पाटील श्री दादाजी दगडू भुसे श्री संजय दुलीचंद राठोड श्री धनंजय पंडितराव मुंडे श्री मंगल जी लोढा श्री उदय रवींद्र सामंत श्री जयकुमार सिंह रावल श्रीमती पंकजा गोपीनाथ मुंडे श्री अतुल मोरेश्वर सावे श्री अशोक रामाजी उईके श्री शंभुराज शिवाजीराव देसाई श्री आशीष बाबाजी शेलार श्री दत्तात्रेय विठोबा भरणे श्रीमती अदिति सुनील तटकरे श्री सिंह राजे अभय राजे भोसले एडवोकेट माणिकराव शिवाजी कोकाटे श्री जयकुमार राव गोरे श्री नरहरी सीताराम झिरवा श्री संजय वामन सावकारे श्री संजय पांडुरंग शिरसाट श्री प्रताप बाबुराव सरनाईक श्री भरत मारुती गोगावले आयगड नॅपकिन कमी पडला आज श्री मकरंद लक्ष्मणराव जाधव पाटील श्री नितेश नारायणराव राणे श्री आकाश पांडुरंग पुणकर श्री बाबासाहेब मनोहरराव पाटील श्री प्रकाश आनंदराव आबिटकर त्याचप्रमाणे सन्मान्य राज्यमंत्री श्रीमती माधुरी सतीश मिसाळ श्री आशिष नंदकिशोर जयस्वाल श्री पंकज राजेश भोयर श्रीमती मेघना दीपक साकोरे बोर्डीकर श्री इंद्रनील मनोहर नाईक श्री योगेश रामदास कदम ताज्या व ठळक घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि सर्वात आधी बातमी पाहण्यासाठी बेल आयकॉन या बटनला दाबायला विसरू नका धन्यवाद